मम्मी लय गर्दा लागले बाहेर, पाऊस लय होता, लाईट पण गेली.
हा घर जायला लागले, पाऊ वातावरण झालंय या. आणि पण लाईट पण गेली आता.
हा.
लय
लय पाऊस यायला लागला, आपला पत्रा तर लवकरच गळतोय काय काय माहिती आता. चार चार टिपका आलं तर
काय माहित तर बघू, थांबा आता बघ वातावरण कसलं बाहेर झालंय.
हा.
मग काय येतं
लय गर्दा लागले,
आमच्या इकडे लय गरज, लाईट बी नाही.
लाईट गेली या.
हा.
कुठे गेलं ये
तिला गेल्या आता घरी त्यांच्या.
हिचा टिपकं तर लय मोठं मोठं आहे.
लय डेंजर वातावरण झालंय,
लय डेंजर म्हणजे सांगायलाच नको, इतकं डेंजर वातावरण झालंय.
हा.
पाऊस यायला लागला हळूहळू आता.
लागलं सुरुवात झाली पावसाची.
हा.
ये हो
ते बघा टिपकं, बघा टिपकं,
टिपका लय मोठा येतो, एक नंबर टिपका येतो.
आला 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 पाऊस आला गर्दा वा वा वारण पत्र ओढून चाललंय तिकडं.
पत्र चाललं उडून सगळं.
मोबाईल आला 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 ठीक आहे बाबा,
खटाखट टिपका लागते ते अंगावर. ए, खाली काय करायचंय, हा?
पलायचं कळतंय का बघ गावात कुशाला जाऊन बसले ते पावसा पाण्याचं.
बसलेलं अडकते ते पावसाला. बांध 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 शिळी बांध लवकर आतमध्ये.
तुझी बाकी बाबा.
लय वार कावदान सुटले इकडं. इजा लावा लागले त्या इजा लावा लागले त्याले.
अरे बघा की, अरे बाबा
दिलं कर दिलं दिलं कर. लय इजा लावा आवर आवर. सुटल्या सुटले ए ते लय गेल्या. बांध्या खांबड्याला मोकळी सोड मोठे जरा. हा बे होय होय तुला पण तुला पण होय होय तुला पण. हम हम बांध येत आता.
नुसतं बस की आतमध्ये. ए ये या
बांध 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 येत बांध लवकर.
इकडं बस आतमध्ये चालेल.
आतमध्ये आतमध्ये केवढ्या आतमध्ये पाऊस.
सगळं गोळा करून ठेवते ते.
हा ठेव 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 आवर आवर पाऊस लय लागला. ती ली गर्दा लागले रावले हो का हो का कसं होतंय. राहू दे ती राहू दे काय घेतं राहू दे चल जरा बाकी राहील राहील.
इकडे या, इकडे या, इकडे आले तर चला या. झाडू कुठं यायचं
हे करडा लय आकडून बांधले का? करडा आकडून लय बांधले काय ना त्याला
त्यांना गुंतलं या ना.
गुतलंय ना हो. पडलं पडलं
करतच नाही ती बाजूला पटकन. आकडून कुठलं बांधायचं बा? चला आतमध्ये बस.
राहू दे राहू दे लय यायला लागला.
वैरण कसं काय पलीकडे म्हणजे टाकतो.
शेरड झाले ते बांधून आलाय सावलीला.
लय पाऊस यायला लागला, चला वाटलं पाऊस.